नमस्कार, मी Dr Punam Pisal. आज आपण बघूया की जर तुम्हाला मधुमेह असेल तर तुम्ही व्यायाम कसा केला पाहिजे. तर सगळ्यात पहिला प्रश्न असतो की किती व्यायाम करावा. तर तुम्ही रोज किमान अर्धा तास व्यायाम केला पाहिजे. असं तुम्ही आठवड्यातनं 5 दिवस तरी केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, व्यायाम कोणता करावा? तर तुम्ही fast walking, jogging, swimming, cycling यापैकी कुठलाही व्यायाम करू शकता. तसंच सूर्यनमस्काराचे काही सेट्स जरी तुम्ही केले तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर व्यायाम जेव्हा तुम्ही 35शी नंतर चालू करता आणि तुम्हाला जेव्हा मधुमेह, बीपी असे आजार असतात, तेव्हा अतिव्यायाम ची लक्षणं काय आहेत हे सुद्धा तुम्हाला कळलं पाहिजे. तर जर कुठल्याही व्यायामामुळे जर तुम्हाला अतिशय धाप लागत असेल, तुमच्या छातीमध्ये दुखत असेल किंवा खूप थकल्यासारखं वाटत असेल किंवा गळून गेल्यासारखं होत असेल, तर तो व्यायाम जास्त होतोय, त्याचं थोडं प्रमाण कमी करा किंवा तीव्रता कमी करा. आणि जर तुम्हाला 10 वर्षापेक्षा जास्त काळ मधुमेह किंवा बीपी असेल किंवा तुम्ही 35शी नंतर हे आजार असताना व्यायाम चालू करत असाल, तर कृपया तुमचा ECG, 2D echo आणि स्ट्रेस टेस्ट करून घ्या आणि मगच तीव्र इंटेन्सिटीचे व्यायाम चालू करा.